ताज्या बातम्यांसाठी पाहत रहा Teecha Jaagarnews.
ज्या कोल्हापूरच्या भूमीने वैचारिक वारसा दिला, मराठी चित्रपटसृष्टीचा पाया रचला, ज्या भूमीने खाद्य संस्कृती दिली, मल्ल दिले, ज्या भूमीने नेमबाज जलतरणपटू दिले, त्याच कोल्हापूरच्या रांगड्या भूमीत फुटबॉलसुद्धा गेल्या नव्वद वर्षांपासून रुजला आहे. विशेष म्हणजे कोल्हापूरला फुटबॉलची पंढरी समजलं जातं. भारतीय क्रिकेट संघाने मोठी मालिका जिंकल्यानंतर किंवा पाकिस्तानला नमवल्यानंतर जसा शिवाजी चौकात कोल्हापूरकरांचा हक्काचा जल्लोष असतोच, पण त्याच्या कैकपटीने अधिक रोमांच, ईर्ष्या, संघर्ष गल्लोगल्लीमध्ये फुटबॉलसाठी दिसतो. कोल्हापूर अनेक खेळांचं माहेरघर आहे. त्यांनी आपल्या पराक्रमाने आणि चमकदार कामगिरीने केवळ राष्ट्रीय क्रीडा जगतावरच नव्हे तर आंतरराष्ट्रीय स्तरावरही छाप सोडली आहे. कोल्हापुरात फुटबॉल एकदम खोल विषय कसा झाला या प्रश्नाचं उत्तर शोधायचं असेल तर थोडं मागं जावं लागेल. करवीर नगरीचे लोकराजा राजर्षी शाहू महाराज यांनी कुस्तीला जसा राजाश्रय देत देश पातळीसह जागतिक पातळी उंचावली होती, अगदी त्याचप्रमाणे कोल्हापूरच्या छत्रपती राजाराम महाराजांनी सुद्धा फुटबॉलचा पाया रचला. त्यांनी ब्याण्णव वर्षापूर्वी लावलेल्या वृक्षाचा आता वटवृक्ष झाला आहे. या सावलीत अनिकेत जाधव सारखे हिरे तयार झालेत. एकोणीसशे तीस पासून या मातीत अनेक खेळाडू होऊन गेले. आपल्या लाडक्या तालमीची, क्लबची कर्तबगारी पाहण्यासाठी शाहू स्टेडियमवर हजारोंच्या घरात गर्दी होते. या गर्दीने काही वेळा दैदिप्यमान इतिहासाला तडासुद्धा गेला आहे. कोल्हापूर जिल्ह्यात कोल्हापूर स्पोर्ट्स असोसिएशन ही सर्वोच्च संस्था आहे. दिवाळी झाल्यानंतर कोल्हापूरच्या फुटबॉल हंगामाचे वेध लागतात. कोल्हापूर स्पोर्ट्स असोसिएशन स्पर्धा भरवल्यानंतर टायटल स्पॉन्सर घेऊन स्पर्धा भरवल्या जातात. जवळपास सहा महिने हंगाम चालतो. या हंगामात तालीम आणि क्लबमधील ईर्ष्या मैदानातही दिसून येते. त्यामध्ये पेठासुद्धा कमी नाहीत. शाहू महाराजांच्या घराण्याकडून फुटबॉलसाठी दिलेला हातसुद्धा फार तोलामोलाचा आहे. अखिल भारतीय फुटबॉल महासंघाचे वेस्टर्न इंडिया फुटबॉल असोसिएशनच्या सहकार्याने सी आणि डी परवाना फुटबॉल प्रशिक्षक प्रमाणपत्र अभ्यासक्रम घेण्यात आला आहे. आज जिल्ह्यात चार सी परवाना प्रमाणपत्र उत्तीर्ण तर अठ्ठेचाळीस डी परवाना प्रमाणपत्र फुटबॉल प्रशिक्षक उत्तीर्ण झाले आहेत.
नमस्कार, मी सूरज दिनकर मोरे, सूर्यंश फुटबॉल अकॅडमीच्या माध्यमातून मी लहान वयोगटातील मुलांना प्रशिक्षण देतो आहे. यामध्ये ग्रासरूट लेवलचा जो फुटबॉल आहे तो डेव्हलप होण्यासाठी आमच्या मुलांमध्ये कोल्हापूरच्या जे काय गोष्टी आपण एक कोच म्हणून पूरकपणे द्यायला पाहिजेत. त्यासाठी आम्ही प्रयत्न करतो आहे आमच्या अकॅडमीच्या माध्यमातून. आणि कोल्हापूरच्या खेळाडूंमध्ये फुटबॉल हा रक्तात भिनलेला असल्याकारणामुळे त्यांना फुटबॉलच्या रिलेटेड काही गोष्टी आहेत त्या अग्रेसररित्या माहिती आहेत आणि त्यामध्ये ते नाविन्य प्राप्त करून आज कोल्हापूरचे खेळाडू अनेक भारताच्या वेगवेगळ्या मोठमोठ्या संघांकडून खेळायला लागलेले आहेत व यातून कोल्हापूरचं नाव खूपच प्रगतीपथावरती नेत आहेत. केरळ, कलकत्ता, गोवा या राज्यांनंतर फुटबॉलमध्ये कोल्हापूरचं नाव अग्रगण्याने घेतलं जात आहे. या फुटबॉलची प्रगती करण्यासाठी कोल्हापूरच्या लहान ग्रासरूट फुटबॉलमध्ये अनेक गोष्टींची कमतरता भासते आहे. मुलांच्यापासून सुरुवात करायची झाली तर मुलांची मानसिकता, पालकांची मानसिकता यामध्ये प्रथम प्राधान्य आम्ही दिलं पाहिजे की पालकांनीसुद्धा मुलाला ग्राउंडवरती घेऊन आलं पाहिजे. त्याला जे काय ट्रेनिंग सेशन आहे ते योग्य वयात योग्य वेळी मिळणे गरजेचं आहे व त्याला अनुसरून काही सुविधा या आपल्या शासनाच्या माध्यमातूनही प्रयत्न होणे गरजेचं आहे. मग ते खेळाडूंसाठी लागणारं मैदान असू दे, खेळाडूंसाठी लागणाऱ्या काही क्रीडा साहित्याच्या गोष्टी असू देत. अनेक खेळाडू हे गुणवान आहेत, पण त्यांच्या आर्थिक परिस्थितीमुळे आज ते बरेच मागे पडत आहेत. काही जणांची परिस्थिती बोलायची झाली तर खूपच गरिबीची हालाकीची आहे व त्यांचा खेळ बघितला तर अगदी त्यांना नावाजतील असाच त्यांचा खेळ आहे, परंतु त्यांना काही गोष्टींची एक आर्थिक परिस्थितीमुळे चुनक लागत असल्यामुळे त्यांना त्या गोष्टी मिळाल्या शासनाकडून व ग्रासरूट फुटबॉलला कोल्हापूरच्या थोडासा शासनाकडून अजून आर्थिक जर का आम्हाला काही गोष्टींना हातभार लागला तर आम्ही अजून चांगल्या दृष्टीने या मुलांना घडवू शकतो आहे. परवाचंच उदाहरण द्यायचं झालं तर माझ्या अकॅडमीची दोन विद्यार्थी मुंबईच्या एका संघाकडून खेळले व त्या संघाकडून खेळत असताना तो सामना मुंबईच्या संघाने चार विरुद्ध एक गोल फरकाने जिंकला. त्यामधील तीन गोल माझ्या अकॅडमीचे खेळाडू यांनी नोंदवले व त्या कोचेसचा सुद्धा फोन आल्यानंतर त्यांनी अभिनंदन केल्यानंतर हेच बोलले की एवढा तुमच्या फुटबॉल जर पोटेन्शियल असेल कोल्हापूरचा तर तुमचे संघ, तुमचे खेळाडूंचे जे काय टीम्स आहेत या कितीतरी पटीने अधिक चांगल्याने तिथं प्रावीण्य मिळवू शकतात. काही गोष्टींना आपण थोडासा पॉझिटिव्हली जर का एक टच दिला तर अजूनही कोल्हापूरचा फुटबॉल जगाच्या पाठीवरती म्हणतोय मी अगदी गुणवान आणि अगदी प्रावीण्य मिळवणारा होऊ शकतो असं मला वाटते. धन्यवाद.
कोल्हापूरकरांना फुटबॉलचे मोठे वेड, त्यामुळे पेठातच नाही तर गल्ली बोळात फुटबॉलची चर्चा रंगत असते. शालेय जीवनातच फुटबॉल प्रेम जागृत होत असल्यानं ते पुढं वाढतच जातं. पण फुटबॉलवर जे प्रेम आहे त्यापेक्षा आपल्या समर्थकांवर ज्यादा प्रेम दाखवलं जात असल्यानं फुटबॉल सामन्यात मारामारी नेहमीचीच झाली आहे. विशिष्ट दोन संघांचा सामना असेल तर त्या दिवशी मारामारी होणार हे सांगायला पोलिसांची गरजच भासत नाही. यांना आवरण्यात पोलीस कमी पडतात, त्यामुळे त्याचे पडसाद संपूर्ण शहरात उमटतात. अतिउत्साही प्रेक्षकांमुळे खेळाचा पार बेरंग होत आहे.
माझं नाव श्रेयश उमेश शेळके. मी इथं स्टेडियमवरती दीड वर्ष प्रॅक्टिस करते. My coach name is Suraj More. मी इथेपर्यंत दहाशे पंधराशे मॅचेस खेळलो आहे. मला man of the match Pachgaon इथे मिळले. मी कोल्हापूर हायस्कूलकडून खेळतो आहे. Forward, my position is a striker.
नमस्कार, माझं नाव प्रदीप विलास शिंदे. मी सूर्यन साहेब अकॅडमीकडून बरेच वर्ष झाले, तीन वर्ष इथं प्रॅक्टिस करतो आहे. मला इथं फुटबॉलमध्ये चांगला अनुभव मिळाला आहे. मी बरेच वर्ष झाले बाहेर बाहेर क्ल क्लबला पण खेळून आलो आहे, जसं South United, F C Mangalore, Mumbai City Sports असे बरेच वर्ष इथं मी प्रॅक्टिसला होतो. आणि मी इथले कोच पण चांगले आहेत आणि प्रॅक्टिस पण इथली प्रॉपर असते.
आतापर्यंत किती मॅचेस खेळलास?
आतापर्यंत सलग सतरा अठरा मॅचेस खेळलो मी.
इथं कशा प्रकारची प्रॅक्टिस चालते? म्हणजे आता हे वेगळं वेगळं आम्हाला दिसतंय की बरंचसं तुम्ही सेटअप तयार केलंय, तर कुठल्या कुठल्या प्रकारची प्रॅक्टिस इथं होते?
हां, इथं म्हणलं की आधी इथं विदाऊट बॉल प्रॅक्टिस होते, त्यानंतरनं विथ बॉल, त्यानंतरनं अशी एक मॅच खेळली जाते.
हम्म. हम्म.
त्या मॅचमध्ये प्लेयरला कळते की प्लेयरला अनुभव मिळते की हां बाबा, आपण इथे इथे असं असं चुकतो या पोझिशनला, त्या पोझिशनमध्ये आपण सक्सेसफुल झालं पाहिजे, ह्याला प्रयत्न केला पाहिजे. आपण बरेच वर्ष झाले की आपण प्रॅक्टिसला येतो आहे, तर आपण काहीतरी करावं पाहिजे इथं.
ओके. बरं, आणि तुमचं काही विशेष डाएट असतं का?
हो, डाएट असते की. ते म्हणजे काय, प्रॅक्टिस झाली की नाही आपल्याला एक रेस्ट करण्यासाठी एक डाएट असते, ते आपण डाएट करावं लागते. काजू, बदाम असे प्रकार असतात, असे ड्रायफ्रूट हे ते केळी, सफरचंद.
हम्म, हम्म. हम्म, हम्म. आता आपल्या कोल्हापुरात बरेच संघ आहेत, ब- बऱ्याच तालीम आहेत, तर तुमचा सपोर्ट कुणाला आहे?
तसं काय आहे P T M.
P T M. कोल्हापूरला फुटबॉलची फार मोठी परंपरा आहे. संस्थान काळात त्याला राजाश्रय होता. आता चांगला लोकाश्रय सुद्धा मिळत असल्यानं फुटबॉल वाढत आहे. कोल्हापुरात फुटबॉलची होणारी गुणात्मक आणि संख्यात्मक वाढ नक्कीच कौतुकास्पद आहे. फुटबॉलचे एकीकडे कौतुक होत असताना काही वेळा त्याला गालबोट लागत आहे. कोल्हापूरचे आजचे हे जे वैभव आहे ते तालमींच्या योगदानामुळेच आहे. पण इथल्या तालमी तालमीतच ईर्ष्या असल्यामुळे इथला फुटबॉल कोल्हापूरच्या बाहेरच जाऊ शकत नाहीये. देशपातळीवरही आपली ओळख निर्माण करू शकत नाहीये. कधी आर्थिक परिस्थितीमुळे तर कधी शासकीय अडचणींमुळे इथले खेळाडू देशपातळीवर जाण्यासाठी धडपडत आहेत. म्हणूनच शासनाने याकडे लक्ष